नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. अखेर कात्रज ते वेल्हे कायमस्वरूपी बस सेवा सुरू झाली असून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. पी एम पी एल कडून सुरुवातीला विंझर बस सेवा सुरू करण्यात आली होती. त्यानंतर काही दिवस वेल्हेपर्यंत सेवा सुरू झाली, पण एस टी कडून त्यास आक्षेप घेण्यात आला. त्यामुळे वेल्हेपर्यंतची सेवा बंद करण्यात आली. पी एम आर डीची हद्द पाबे गावापर्यंत बस सेवा सुरू होती. वेल्हे गावातील मेंगाई देवी यात्रा निमित्त प्रायोगिक तत्वावर पुन्हा आठ दिवस सुरू करण्यात आली. त्यानंतर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी कायमस्वरूपी बस सेवा सुरू करण्यासाठी पत्राद्वारे मागणी केली. या मागणीला प्रशासनाने हिरवा कंदील दाखविला. अखेर कात्रज ते वेल्हे कायमस्वरूपी बस सेवा सुरू झाली. त्याबद्दल केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे ग्रामस्थ, पर्यटक, विद्यार्थी, कामगार व महिलांकडून आभार मानण्यात आले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.